हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, माझं नाव शुभम आहे. मी 22 वर्षाचा आहे आणि मी पुण्यात जॉब करत होतो. मी काही दिवसांसाठी गावाकडे निघालो होतो आणि मी रात्री एसटीत पुण्याहून सोलापूरकडे निघाली होती. बसमध्ये फारसे लोक नव्हते. मी खिडकीजवळच्या सीटावर बसलो होतो. हातात हेडफोन आणि मनात विचारांची गर्दी. दिवसभराच्या कामाच्या थकव्यामुळे डोळे मिटत होते, पण काहीतरी विचित्र बेचैनी होती. थांब्यावर एक व्यक्ती चढली. साडी नेसलेली, केसांचा नीट जुडा, चेहऱ्यावर हलकी स्मितरेषा. ती माझ्या शेजारी येऊन बसली. पहिल्यांदा लक्षच नाही गेलं, पण थोड्या वेळाने आवाज आला, "बसणार का खिडकीकडे मी? हवा छान आहे." मी मान हलवली. ती बसली आणि खिडकीबाहेर पाहत राहिली. वारा तिच्या चेहऱ्यावरून फिरत होता. साडीचा पल्ला हळूच माझ्या हाताला स्पर्श करत होता. काही क्षण शांतता होती. मग ती म्हणाली, "तुम्ही लोक आमच्याकडे नेहमी वेगळ्या नजरेने पाहता. पण आज या प्रवासात फक्त एक प्रवासी म्हणून बघाल का मला?" मी गोंधळलो, पण प्रामाणिकपणे उत्तर दिलं, "मी पाहिलं नाही तुम्ही कोण आहात. फक्त माणूस दिसलात." ती हलकं हसली, "धन्यवाद. फार कमी लोक असं म्हणतात." रात्रीच्या त्या शांत वातावरणात आमचं बोलणं सुरू झालं. तिचं नाव होतं सोनाली. ती सांगत होती कशी ती घर सोडून मुंबईला आली, कशाप्रकारे समाजात स्वतःचं स्थान मिळवलं. आवाजात आत्मविश्वास होता, पण डोळ्यांमध्ये एक खोल एकटेपणा. मी ऐकत राहिलो. तिच्या प्रत्येक शब्दात एक कहाणी होती. बस घाटावर आली. बाहेर काळोख आणि आत मंद लाईट. सोनाली माझ्याकडे बघत म्हणाली, "तुम्ही घाबरत नाही का माझ्या जवळ बसायला?" मी स्मित केलं. रात्र सुंदर होते जेव्हा आपण कोणाचं खरं मन पाहतो, नाही का? ती माझ्याकडे पाहून हसली. त्या हसण्यात इतकी कोमलता होती की मला जाणवलं, ही फक्त किन्नर नाही, ही भावना आहे जी समाजाने ओळखलीच नाही. बस घाटातून पुढे निघाली. बाहेर मुसळधार पाऊस सुरू झाला होता. वाऱ्याच्या झोतामुळे खिडकीतून थंड थेंब आत येत होते. सोनालीने खिडकी हलकीशी लावली आणि म्हणाली, "पाऊस नेहमी माझा मित्र होतो, पण आज तो जरा जास्तच बोलका वाटतोय." मी विचारलं, "का बरं?" ती हसली, पण त्या हसण्यात थोडं दुःखाचा शिडकावा होता. कारण पाऊस जेव्हा येतो, तेव्हा माझं आयुष्य आठवतं. न पुसता येणाऱ्या आठवणींचा पाऊस. बसच्या मंद प्रकाशात तिचा चेहरा चमकत होता. तिच्या कपाळावरच्या बिंदूतून एक थेंब पाण्याचा ओघळला आणि माझ्या मनात काहीतरी हललं. मी शांतपणे ऐकत होतो. ती पुढे म्हणाली, लोक आमच्याकडे नजरेने बघतात, पण कुणी मनाने पाहिलं नाही. आम्हालाही प्रेम हवं असतं, साथ हवी असते, पण समाज आम्हाला नावं ठेवतो. मी तिच्याकडे पाहिलं आणि नकळत म्हणालो, तुम्ही खूप सुंदर आहात आणि तुमचं मन तर आणखीच सुंदर आहे. ती थोडी थबकली. काही क्षण बोलली नाही. मग म्हणाली, कधी कोणाकडून असं ऐकलं नव्हतं मी, खरंच. पाऊस अजून वाढला होता. बस एका छोट्या ढाब्यावर थांबली. चहा मिळत होता. मी आणि सोनाली दोघं बाहेर उतरलो. रात्र 12:30 झाले होते आणि हवेत थंडी होती. ती दोन्ही हातांनी कप गरम करत होती. कधी वाटतं या समाजात माझं ठिकाणच नाही. पण मग कुणीतरी भेटतं जो मला मी म्हणून पाहतो. मी म्हणालो, त्या समाजाचं काय करायचंय? आपण एकमेकांना समजून घेतो, तेच पुरेसं आहे. ती माझ्याकडे बघून हसली. तिच्या डोळ्यांत पाणी होतं, पण त्यात एक आशा होती. बस पुन्हा सुरू झाली. मी खिडकीकडे पाहत होतो आणि तिचा हात माझ्या हातावर हलकेच ठेवला गेला. त्या क्षणात काहीही शब्द नव्हते. फक्त शांतता आणि एक ओळखीचं उबदारपण. तिने अलगद म्हटलं, कधी कधी एखाद्या रात्रीत पूर्ण आयुष्य बदलून जातं. आणि त्या क्षणी मला जाणवलं, हो, ही रात्र तशीच होती. रात्र सरली होती. बस आता सोलापूरच्या दिशेने वेगाने निघाली होती. पाऊस थांबला होता, पण हवेत अजूनही त्याचा सुगंध होता. सोनाली खिडकीकडे पाहत शांत बसली होती. चेहऱ्यावर थकवा होता, पण त्या डोळ्यांत काहीतरी वेगळं होतं. शांतता, समाधान आणि कदाचित थोडं दुःखही. मी म्हणालो, सोनाली, तुमच्याशी भेट झाली हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात वेगळं अनुभव आहे. ती मंद हसली, कधी कधी काही भेटीच आयुष्य बदलतात. तुम्ही मला माणूस म्हणून पाहिलंत, इतकंच पुरेसं आहे. थोड्या वेळाने बस सोलापूरच्या बसस्थानकावर थांबली. सर्व प्रवासी उतरू लागले. मी माझं बॅग उचलली, पण पाय जड झाले होते. ती उभी राहिली. साडीचा पल्ला नीट करत म्हणाली, मी जाते आता. तुम्ही तुमच्या जगात परत जा. पण कधी एखाद्या रस्त्यावर किन्नर गाणी गाताना दिसला ना, तर डोळ्यांनी नव्हे, मनाने बघा. मी तिच्याकडे पाहत राहिलो. ती हळूहळू गर्दीत हरवली. तिचं गाणं, तिचा आवाज अजून कानात घुमत होता. हम भी इन्सान है. मी बसस्थानकाच्या बाकावर बसलो आणि पावसाच्या थेंबांकडे पाहिलं. ती रात्र संपली होती, पण त्या रात्रीतून मिळालेली शिकवण मात्र कायमची मनात कोरली गेली. प्रेमाचं सौंदर्य हे लिंगात नाही, मनात असतं. कथेचा संदेश. ही कथा फक्त एका रात्रीच्या प्रवासाची नाही, तर एका आत्म्याने दुसऱ्या आत्म्याला ओळखण्याची आहे. समाजाच्या चौकटीत मोडून माणूस म्हणून माणसाला पाहण्याची गोष्ट. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा? कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन कथेमध्ये. तोपर्यंत ऐकत राहा आणि पाहत राहा आपल्या गप्पा गोष्टी. धन्यवाद.